नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोयाबीनच्या अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. रेणापूर तहसीलदाराच्या दालनासमोर खराब झालेले सोयाबीन टाकून केले ठिय्या आंदोलन. तहसीलदार, पोलीस व शेतकऱ्यात शाब्दिक बाचाबाची. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांना ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचे अद्यापपर्यंत अनुदान मिळालेले नाही. ते अनुदान तात्काळ देण्यात यावे यासाठी आज सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्या नेतृत्वात रेणापूर तहसील कार्यालयात तहसीलदाराच्या दालनासमोर अतिवृष्टीत खराब झालेले सोयाबीन टाकून ठिय्या आंदोलन केले. रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांपैकी किती शेतकऱ्यांना अनुदान मिळाले, किती लोकांना अनुदान मिळाले नाही याची यादी त्यांच्याकडे नाही. आठ हजार पाचशे रुपये अनुदान मंजूर केले होते, त्यापैकी अनुदान दोन टप्प्यात द्यायचं बोलणं होतं. काही शेतकऱ्यांना प्रत्येक गावातील फक्त पन्नास ते शंभर शेतकऱ्यांना अनुदान मिळालं, बाकीच्या शेतकऱ्यांना अनुदान का मिळालं नाही याचे उत्तर तहसीलदारांकडे नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार का नाही याचे उत्तर देखील तहसीलदारांकडे नाही. यासाठी हे रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज ठिय्या आंदोलन केलं होतं.
बंद करून.